मम्मी,
हां,
मला भूक लागली आहे, टोमॅटो सूप बनवून देणार का?
टोमॅटो सूप पाहिजे?
हो.
येऊ झोपेशील का गं? टोमॅटो सूप पिणार तू? तू पिणार का? हो म्हणा. हो, ठीक आहे, बनवून देते टोमॅटो सूप.
तर आज मी तुमच्यासोबत रेस्टॉरंट स्टाईल टोमॅटो सूपची रेसिपी शेअर करणार आहे. तर इथे मी टोमॅटो घेतलेले आहे, पाच आहेत आणि हे मीडियम साईजचे आहे. हे माझ्याकडे देसी टोमॅटो आहे, तुमच्याकडे देसी नसेल तर कुठले पण घेऊ शकता. त्यानंतर एक कांदा घेतलेला आहे, एक तेजपत्ता घेतलेला आहे, त्याच्यानंतर कोथिंबीरचे डंठल घेतलेले, दोन लसूण आहे आणि अर्धा इंच अद्रकचा तुकडा आणि दालचिनी घेतलेला आहे. तर आधी टमाटर छान स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि याला ना कट करून घ्यायचं. टमाटरच्या बिया काढायची गरज नाही आणि खूप जास्त एकदम बारीक पण कट करायची गरज नाही आहे. आता इथे मी एक पॅन घेतलेलं, इथे मी एक चम्मच बटर टाकलेलं आहे. त्यानंतर लसूणचे कट केलेले काप टाकलेले आणि अद्रकचा तुकडा टाकलेला आहे. त्यानंतर एक दालचिनी आणि तेजपान टाकलेला. इथे कोथिंबीरचे डंठल आणि ऑनियन पण टाकून दिले. आता हे ना कमी फ्लेमवरती छान पकू द्यायचं आहे, जोपर्यंत कांदे लसूण छान सॉफ्ट होत नाही तोपर्यंत एकदम कमी फ्लेमवरती याला पकू द्यायचं आहे. त्यानंतर इथे मी दोन काळे मिरे टाकत आहे. खूप जास्त काळ्या मिऱ्याचा वापर नाही करायचा, नाहीतर सूप जे बनेल ना ते खूप स्पायसी बनेल आणि मग स्पायसी सूप मुलं पित नाही, तर त्याच्यामुळे मी फक्त दोन टाकलेत. आता कट केलेले टोमॅटो यामध्ये टाकून दिलेले. आता जोपर्यंत हे छान सॉफ्ट होत नाही तोपर्यंत आपण याला पकू देऊया. इथे मी खजूर घेतलेला आहे, याचे सीड्स काढून घेतलेले आहे. तुमच्याकडे जर खजूर नसेल तर तुम्ही स्किप करू शकता, त्याऐवजी काय टाकायचं ते मी लास्टमध्ये सांगेल. तर आता याला आपण झाकून ठेवूया. टमाटर जोपर्यंत सॉफ्ट होत नाही तोपर्यंत आपण छान पकू देऊ. तर चला टमाटर चेक करूया. तर टमाटर छान सॉफ्ट झालेले आहे, तरी पण आपण ना स्पूनच्या मदतीने असं थोडं मॅश करून घ्यायचं. आता यामध्ये मी पाणी टाकत आहे, तर अर्धा ग्लास पाणी टाकेल, एकदम खूप जास्त एका वेळेस नाही टाकायचं. तर इथे मी अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि परत छान मिक्स करून घ्यायचं आणि अजून आपण याला ना थोडा वेळ पकवू देऊ. तर याला मी झाकून ठेवते. जर पाणी नसतं टाकलं ना तर ते जळलं असतं, म्हणून मी यामध्ये पाणी टाकलेलं. आपण जेव्हा रेस्टॉरंटमध्ये सूप प्यायला जातो तर सूपच्या वरती छान क्रीम टाकलेली असते. तर आता प्रत्येकाच्या घरी क्रीम तर अमूलची अवेलेबल नसते, तर अशा वेळेस काय करायचं ते मी तुम्हाला सांगते.
आपल्याकडे प्रत्येकाच्या घरी गाईचं दूध किंवा म्हशीचं दूध असतेच, तर दुधावरची जी साय असते ना फ्रेश, ती घ्यायची एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि थोडं दूध त्यामध्ये ॲड करून मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं. तर हे बघा, अशा प्रकारे मी मिक्सरमधनं बारीक करून घेतलेलं आहे आणि आता याला ना चाळणीने चाळून घ्यायचं. तर आता इथे ना स्पूनच्या मदतीने हे छान ना चाळून घ्यायचं आहे, कारण असं तर सहजासहजी ते पडत पण नाही. तर जोपर्यंत तुम्ही स्पूनचा वगैरे यूज करणार नाही क्रीम खाली पडत नाही, कारण थोडे क्रीम गाढी असते ना त्याच्यामुळे. तर अशा प्रकारे मी एकदम बारीक चाळणीने चाळून घेतलेलं आहे. चाळणीच्या मागे पण ना क्रीम लागलेली असते, तर ती ना स्पूनच्या मदतीने काढून घ्यायचं, म्हणजे क्रीम जी होईल ना तयार ती एकदम स्मूथ अशी होईल, नाहीतर खूप पातळ होऊ शकते. हे बघा, तुम्हाला दिसत असेल मागच्या साईडने खूप जास्त असं लागलेलं आहे, तर ते मी काढून घेत आहे. तर एकदम फ्रेश अशी क्रीम तयार झालेली आहे. तर तुम्हाला याचं कन्सिस्टन्सी दाखवते. हे बघा, खूप छान अशी क्रीम आणि एकदम फ्रेश क्रीम तयार झालेली आहे. तर हे बघा, चमच्याने पण दाखवते, छान अशी हलकी अशी गाडी आहे, खूप जास्त पण गाडी नाही आहे, पण तुम्ही डेकोर करू शकाल सूप इतपत आहे. तर आता टमाटर आपण परत चेक करून घेऊया. आपले टमाटर खूप छान सॉफ्ट झालेले आहेत. तर आता मी गॅसची फ्लेम बंद करून घेणार आहे आणि याला ना आपण आता थंड व्हायसाठी ठेवू. पण याआधी इथे जे तेजपान आणि दालचिनी आहे ना हे काढून घ्यायचं, नाहीतर मग मिक्सरमध्ये एकदम बारीक होऊन जाईल आणि मग टेस्ट बिलकुल चांगला वाटणार नाही. तर तेजपान आणि दालचिनीचा फक्त एक फ्लेवर यावा यासाठी म्हणून मी इथे टाकलेलं होतं. आता गॅसची फ्लेम मी बंद केलेली आहे, याला आपण थंड व्हायसाठी ठेवून देऊ.
ना नाही काढू मा.
मला एक काम करता करता इवांशीकडे येऊन बघतच राहावं लागते, कारण हे खूप जास्तीचे कामं करून ठेवते. आता ही सोफ्याच्या मागे जाऊन बसलेली आहे. तर टमाटर हे हलके थंड झालेले आहेत. मी ना इथे फॅन लावला होता किचनमध्ये, तर त्याच्यामुळे हे थंड झालेले आहेत. तर आता याला आपण मिक्सरमधून वाटून घेऊया. तर एक मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे आणि सर्व जे टोमॅटोचं मिश्रण आहे आपण यामध्ये टाकून देऊ आणि थोडं मी यामध्ये पाणी टाकते. सध्या तरी ना फ्रेंड्स पाणी खूप जास्त नाही टाकायचं, आपण थोडं थोडं नंतर जर आवश्यकता वाटली तर नंतर पण टाकू शकतो, कारण ना सूप खूप जास्त पातळ पण छान नाही वाटत आणि खूप जास्त गाढ पण नाही. तर हे बघा, अशा प्रकारे मी मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे आणि आता ना हे चाळणीने चाळून घ्यायचं. हे मिश्रण गाळणीने गाळून घेणं खूप जास्त गरजेचं आहे. जर तुम्ही गाळून घ्याल नाही ना तर काय होईल, सूप पिताना मध्ये मध्ये टोमॅटोचे साल किंवा टोमॅटोच्या बिया येतील ना तर ते बिलकुल चांगलं वाटणार नाही.
टोमॅटोचं सूप कसं असलं पाहिजे, एकदम स्मूथ असलं पाहिजे, जे की पिताना ना खरंच खूप छान वाटते. तर मी आता काय ना मिक्सरच्या भांड्यामध्ये परत थोडं पाणी टाकलेलं, कारण मिक्सरच्या भांड्याला पण मिश्रण लागलेलं होतं. तर त्यामध्ये पाणी टाकून इथे मी चाळणीमध्ये गाळून घेत आहे. तर हे बघा अशा प्रकारे छान आपण गाळून घेतलेलं आणि हे जे गाळणीमध्ये आहे ना ते फेकून घ्यायचं, कारण याचा काहीच उपयोग नाही. इथे सीड्स आणि याचे साल आहेत टोमॅटोचे. तर हे बघा टोमॅटोचं सूप मस्त अशी याची कन्सिस्टन्सी आहे आणि याच्यापेक्षा मला अजून जास्त पातळ नको, एवढंच मला हवं. तर मी आता ही गॅसवरती ठेवेल. तर असंच तुम्ही पण आधी चेक करून घ्यायचं, आवश्यकता वाटलं तर पाणी टाकायचं, नाहीतर नाही टाकायचं. आता सूपमध्ये नॉर्मल जे आपलं डेलीचं मीठ असतं ते टाकलेलं आणि काळं मीठ टाकलेलं. आता हे छान मिक्स करून घेत आहे आणि थोडं मी ना चाखून पाहते की सर्व बरोबर आहे की नाही. म्हणजे याचा टेस्ट मला पाहिजे होता थोडा गोड, आंबट आणि हलका स्पायसी. तर थोडं गोडपणा कमी वाटला तर म्हणून मी इथे ना गुळाचा पावडर टाकलेला. तुमच्याकडे जसं मी म्हटलं होतं की खजूर नसेल तर मग अशा वेळेस तुम्ही गुळाचा वापर करू शकता. त्यानंतर मी इथे थोडं बटर टाकत आहे. बटरने अजून आपलं जे सूप आहे ना ते मस्त असं शायनी दिसेल आणि मस्त असं क्रीमी आपलं सूप तयार झालेलं आहे. मी गॅसची फ्लेम बंद केलेली. थोडं मी चाखून बघितलेलं होतं, जसं मला पाहिजे होतं तसं झालेलं आहे. आणि हे बघा मस्त आपलं सूप तयार झालेलं आहे. तुम्हाला शायनिंग पण दिसत असेल, तर हे ना बटरमुळे आलेलं आहे. तर एकदम मस्त असं रेस्टॉरंट स्टाईल सूप तयार झालेलं आहे. तर आता आपण हे सर्व करूया. तर एका बाउलमध्ये मी हे काढून घेते आहे. ईशन बऱ्याच वेळपासून वाट बघत आहे आणि तसं पण हे शूट करायला वेळ जातो. नॉर्मल असं बनवायचं असलं तर तेवढा वेळ वगैरे नाही लागत, पण हे शूटिंगमध्येच माझा बराच वेळ जातो. सूप म्हटलं की त्याला <laughs> वरती थोडं क्रीम वगैरे पाहिजे, तर मी ना हे पायपिंग बॅगमध्ये जे आपण क्रीम बनवली होती ती टाकलेली. तर तुमच्याकडे अशी पायपिंग बॅग नसेल तर मग तुम्ही ना मिठाची पॉलिथिन पण घेऊ शकता आणि असं जिलेबीसारखं गोल गोल करून घ्यायचं आणि वरून थोडी कोथिंबीर टाकलेली. तर हे बघा एकदम मस्त असं रेस्टॉरंट स्टाईल सूप तयार झालेलं आहे. या सूपमध्ये नाही आपण कुठला कलर टाकलेला आहे, नाही कॉर्नफ्लॉवरचा यूज केलेला आहे, तरी पण हे बघा सूप आणि खूपच असं छान झालेलं आहे. नाही खूप जास्त पातळ आहे आणि नाही गाढं. तर हे बघा अशा प्रकारे तुम्हाला बघून असं वाटत असेल की खूप गाढं झालं की काय, पण नाही फ्रेंड्स, एकदम मस्त असं आपलं सूप तयार आहे. आणि ना सूप असंच क्रीमी असायला पाहिजे तरच छान वाटतं. तर आता वेळ आहे टेस्ट करायची. बघून तर खूप छान दिसत आहे, पण आता टेस्ट करून बघूया की याचा टेस्ट कसा आहे आणि जसं मला पाहिजे होता तसं झाला की नाही.
तर फ्रेंड्स, खरोखरच खूपच म्हणजे खूपच टेस्टी झालेला. तर माझ्या मुलाला ना रेस्टॉरंट स्टाईलच सूप पाहिजे होतं. त्याने मला आधीच म्हटलं होतं की मम्मी वरून क्रीम वगैरे टाकून देशील म्हणून. तर आम्ही ज्या रेस्टॉरंटमध्ये नेहमी जातो ना, तर तिथलं सूप खूपच छान बनवतात ते. तर माझ्या मुलाला तिथलं सूप खूप आवडतं. <laughs> तर तो मला म्हणत होता, मम्मी तशातनं तू बनवशील का? तर मी प्रयत्न करते म्हटलं. आणि खरोखरच फ्रेंड्स खूपच जसं म्हणजे पाहिजे होतं ना तशा प्रकारे झालेलं आहे. तर माझ्या मुलाला सूप खूप जास्त आवडलेलं. आता येऊला पण चारून देते. तर थंडीच्या दिवसामध्ये अशा प्रकारे टोमॅटो सूप तुम्ही नक्की ट्राय करा, कारण आता मार्केटमध्ये बऱ्यापैकी टमाटर वगैरे येतच असतात. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी नक्की कमेंट्स करून सांगा. तर नंतर भेटूया फ्रेंड्स नेक्स्ट हेल्दी रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.